नमस्कार मित्रांनो, आपल्याला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा शेतकरी मित्रांनी आपल्याला किंवा शेतकरी बांधवांनी प्रश्न विचारला होता की ज्या आमच्या जानेवारी महिन्यामध्ये लागण झालेली टोमॅटोची, तर जानेवारी महिन्यामध्ये टोमॅटोची लागवड झालेला माल मार्च महिन्याच्या एंडिंगला आणि एप्रिल महिना पूर्णपणे चालत असतो. तर ह्या आमच्या टोमॅटोला मार्केट चांगल्या प्रकारे सापडेल का किंवा बाजारभाव चांगला मिळेल का, अशा प्रकारे कमेंट विचारल्या होत्या. तर त्या संदर्भात आपण हे व्हिडिओ बनवण्याचं काम केले. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की <clears throat> टोमॅटोविषयी आणि किती तारखेला लागण करायची, किती तारखेला टोमॅटोला मार्केट आपल्याला सापडेल किंवा चांगल्या प्रकारे आपले पैसे होऊन जातील, तेही आपण नवनवीन व्हिडिओ ह्या चॅनलवर टाकत असतो. तर मित्रांनो, जे आज आपण अंदाज सांगणार आहे ते अचूक अंदाज आहेत मित्रांनो. चॅनल व्हिडिओ कुठेही पळवू नका, पूर्णपणे व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आपण जे पुणे जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या <clears throat> Solapur जिल्ह्यामध्ये आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांचे जे जे मोठे मोठे शेतकरी असतात, दरवर्षी टोमॅटोची लागवड करत असतात, त्यांचा अंदाज घेऊनच आपण व्हिडिओ तयार करत असतो. कारण की आपण पण काय असं नाही की बाबा उठायचं व्हिडिओ चालू करायचा. तर मित्रांनो, त्यांचा अंदाज घेऊनच आपण <clears throat> video बनवण्याचं काम करत असतो. तर कसं आहे मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये आपण जी टोमॅटोची लागवड करत असतो त्या महिन्यामध्ये 60% शेतकरी टोमॅटोची लागवड करत असतात. कशासाठी करत असतात? तर जानेवारी महिन्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला पाणी म्हणजे भाजीपाला पुरवण्यापुरतं पाणी असतं. तर जो जो तो आपल्या हिशोबाने टोमॅटोची लागवड करत असतो किंवा भाजीपाल्याची लागवड करत असतो. त्याच्यामुळं जानेवारी महिन्यात पाणी असल्यामुळं काय अडचण येत नाही शेतकऱ्यांची. मार्च एप्रिल महिन्यामध्ये पर्यंत आपलं टोमॅटो आरामशीर निघून जातं. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकरी आपल्या भागातला सांगतोय, कर्नाटक भागातला शेतकरी ह्या म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये 50% लागवड करत असतो टोमॅटोची. कर्नाटकवरून माल भरपूर आपल्या पुणे मार्केटला किंवा मुंबई मार्केटला येत असतो. त्याच्यामुळं त्यांच्या मालामुळं आणि आपल्या मालामुळं टोमॅटोची अशी म्हणावं अशी बाजारभाव आपल्याला सापडत नाही. कारण की जो पावसाळ्या म्हणजे सीझन असतो तो निमा पावसाने झोडपलेला असतो. त्याच्यामुळं ती माल कमी आल्यामुळे त्या सीझनच्या मालाला 1200, 1500, 1000 रुपये मार्केट घावत असतं. परंतु जानेवारी महिन्यामध्ये जर लागवड केली तर नुकसान काहीच होत नाही. जो काय टोमॅटोचं नुकसान काय <clears throat> जर नाही झालं किंवा वरचा भाग जर नाही गेला तर आपल्या महाराष्ट्रामधल्या टोमॅटोला म्हणावं असं मार्केट सापडत नाही मित्रांनो. तुम्हाला मार्केट सापडणार ज्या मार्च जानेवारी सीझनमध्ये जर तुम्ही टोमॅटोची लागवड केली तर तुम्हाला मार्केट सापडणार, नक्की सापडणार. परंतु मित्रांनो, नीट आहे का, जानेवारी महिन्यामध्ये सीझनच्या मार्केटला तुम्हाला किती रुपये मार्केट सापडेल माहिती आहे का? 450 ते 500 रुपये, जास्तीत जास्त 600 रुपयापर्यंत तुम्हाला कॅरेटला मार्केट, 30 किलो कॅरेटचं मार्केट तुम्हाला मिळू शकते. त्याच्यामुळं जानेवारी सीझनला काय होत असतं, खर्च भरपूर प्रमाणात होत असतो. का खर्च भरपूर प्रमाणात होत असतो मित्रांनो? तुम्ही काही शेतकरी असा विचार करतात की जानेवारी महिन्यात तर पाऊस नसतो, उष्णता नसते, ऊन नसतं, मग खर्च कसा काय होणार? तर मित्रांनो काय असतं, जानेवारी महिन्यामध्ये <clears throat> जानेवारी फेब्रुवारी महिना फुल थंडीचा महिना असतो. तर ह्या थंडीच्या महिन्यामध्ये काय होत असतं, टोमॅटोला म्हणजे थंडी पडल्यामुळं टोमॅटोच्या शेंड्यावर पाणी साठलं जातं, धुकं पडून पाणी साठतं. तर ते जर पाणी साठलं टोमॅटोच्या शेंड्यावरती तर थ्रिप्स जास्त प्रमाणात अटॅक करतात आणि फुटवा पण चांगल्या प्रकारे होत नाही, कारण की थ्रिप्सने शेंडाच पॅक केलेला असतो आणि थ्रिप्स काय करत असतं, त्या शेंड्यातला पूर्ण अंश ओढून घेण्याचं काम करतं. त्याच्यामुळं थ्रिप्सचे औषधं किंवा आणि आपण थ्रिप्सचे औषधं मारल्यामुळं जास्त उग्र वास येणारी औषधं फवारणी केल्यामुळं मधमाशी काय आपल्या बागामध्ये म्हणजे आपल्या <clears throat> टोमॅटोच्या प्लॉटमध्ये जास्त फिरत नाही. आणि जर मधमाशी नाही फिरली तर सेटिंग जे असतं आपलं टोमॅटोचे सेटिंग ते कमी प्रमाणात होत असतं. आणि तीच माल जानेवारीचाच माल ही झालं पहिली गोष्ट थ्रिप्सने चाटल्यामुळं. दुसरा माल जसा जसा फेब्रुवारी महिना संपत येईल तसं तसं ऊन वाढत जातं. आणि जर ऊन वाढत गेलं आपल्या इकडं मार्च एप्रिल महिन्यामध्ये जर ऊन वाढत गेलं तर पंचरंगी जास्त जन्माची शक्यता असते मित्रांनो. पंचरंगीला आपण मस्त औषध फवारणी करत असतो किंवा <clears throat> औषधं ड्रिपने सोडत असतो, परंतु पंचरंगीला काहीच पर्याय उरत नाही. कारण की पंचरंगी हे जास्त जर ऊन तावलं तर पंचरंगी टोमॅटो जन्मत असतं, त्याच्यामुळं त्याला पण आपला खर्च वेस्ट होतो. दुसरं कारण म्हणजे नाग अळीचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढतं जर उन्हाळ्यामध्ये टोमॅटोचा प्लॉट सापडला तर. आणि उन्हाळ्यामध्ये सापडला तर म्हणजे उन्हाळ्यामध्ये सापडतोच मित्रांनो, कारण की ज्यावेळेस आपलं हार्वेस्टिंगला टोमॅटो येत असतं त्यावेळेस ते उन्हाळ्यामध्येच जात असतं. आणि भरपूर आपल्या शेजारचा राज्य कर्नाटक ह्या राज्यातून भरपूर प्रमाणात माल येत असतो आपल्या इकडं, त्याच्यामुळं <clears throat> टोमॅटोला म्हणावं असं मार्केट सापडत नाही. तर मित्रांनो मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये कुठल्या महिन्यामध्ये आणि किती तारखेला टोमॅटोची लागवड करायची ती तुम्हाला मी आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पाठीमागचा पण व्हिडिओ त्या संदर्भात मी केला होता. जमीन कसल्या प्रकारे लागणार आहे, बेडवरती कुठल्या प्रकारचं खाद्य टाकायचं किंवा बेसल डोस कुठल्या प्रकारे भरायचा ते पण तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. व्हरायटी कुठल्या पद्धतीचे महत्त्वाचे म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक जणांनी विचारलं होतं की काळी चुनखड्याची जमीन चालेल का आणि व्हरायटी आपल्याला उन्हाळ्यामध्ये लागवड जर करायची म्हणलं तर कुठल्या प्रकारची व्हरायटी लावावी लागेल, तर त्याही संदर्भात म्हणजे त्याच व्हिडिओमध्ये सगळं आपण सांगणार आहे माहिती मित्रांनो. तर तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण जर व्हिडिओ तो त्या विषयावर बनवला तर तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल आणि तुम्हालाही सोप्या पद्धतीने शेती करायला जमेल. तोपर्यंत धन्यवाद.